नेहमी तीच ती भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळले असाल तर अशा पद्धतीची ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. भाजी खाणारे तुमचं कौतुक नक्की करतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरेल पण मन नाही, अशा पद्धतीची ही भाजी आहे आणि ही भाजी अतिशय कमी वेळामध्ये तयार होते आणि ही भाजी तुम्ही दोन पद्धतीने सुद्धा बनवू शकता. आज आपण मुंगाच्या दाण्यांची आमटी कशी बनवायची हे बघणार आहोत. यासाठी कढाईमध्ये एक पळी इतकं तेल घालायचं आणि तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचं. जिरे छान असे फुलून वर आले की यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पानं टाकून घ्यायची. ही पानंसुद्धा तेलामध्ये छान अशी तळसून घ्यायची आणि नंतर बारीक कट केलेला एक छोट्या आकाराचा कांदा यामध्ये टाकून छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत तळसून घ्यायचा. आता यामध्येच आपण इतरही मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी कांदा छान असा ब्राऊन होऊ द्यायचा आणि नंतरच इतर मसाले यामध्ये टाकायचे. यामुळे भाजीला छान अशी फोडणी बसते आणि भाजी चवीला छान लागते. आता यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ही पेस्टसुद्धा छान अशी आपण तळसून घेऊया. मी एकदाच आठवड्याभराची अद्रक लसणाची पेस्ट तयार करून ठेवते आणि नंतर ही पेस्ट मी फ्रीजमध्ये स्टोअर करते. यामुळे आपल्याला जर भाजी लवकर बनवायची असेल तर झटपट भाजी तयार होते. आता यामध्येच आपण एक चमचा इतकं लाल तिखट टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचं वाटणसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे आणि वाटून घेतलेला मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. हा मसाला कांदा खोबऱ्याचा आहे. कांदा आणि खोबरं छान असं तव्यावरती तेल टाकून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यावरती वाटून घ्यायचं. अशा पद्धतीची ही पेस्ट मी नेहमी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते आणि हीच पेस्ट या भाजीमध्ये सुद्धा वापरली आहे. आता यामध्येच अगदी थोडासा आपण मॅगी मसाला टाकून घेऊया. मॅगी मसाला जेव्हा आपण या भाजीमध्ये टाकतो तेव्हा या भाजीची चव खूप छान येते. मसाला छान असा मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये एक टोमॅटो कट केलेला टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार मसाला तुम्ही तयार करून घेऊ शकता आणि मसाला भाजी बनवायच्या आधीच तयार करून घ्यायचा. इथे आपण एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि यामधलं अगदी थोडंसं पाणी या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
इथे मी 1 टीस्पून इतकं मीठ वापरलेलं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपला मसालासुद्धा छान असा या तेलामध्ये तळसल्या गेला आहे. तरीसुद्धा एक छान अशी आपण वाफ काढून घेऊया. बघू शकता आपल्या मसाल्याने छान असं तेलसुद्धा सोडलेलं आहे. जेव्हा हा मसाला अशा पद्धतीने तेलामध्ये तळसल्या जातो तेव्हा भाजीला रंगसुद्धा छान येतो. आता यामध्ये आपण गरम मसाला 1 चमचा इतका टाकलेला आहे. याऐवजी तुम्ही खडा मसालासुद्धा वापरू शकता. आता यामध्ये धुवून घेतलेले हिरवे मूग टाकलेले आहेत. सध्या तरी मार्केटमध्ये मुंगाच्या शेंगा मिळत आहे. जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीच्या मुंगाच्या शेंगा मिळतील तेव्हा ही भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. अतिशय छान अशी भाजी आणि कमीत कमी वेळामध्ये आपण तयार करू शकतो. आता या भाजीमध्ये आपण पाणी टाकून घेऊया. जर तुम्हाला भाजीमध्ये पाणी टाकायचं नसेल तर आता तुमची भाजी तयार आहे, पण मी या भाजीमध्ये पाणी टाकणार आहे. जर हीच भाजी तुम्हाला मुलांना टिफिनवर द्यायची असेल तर यामध्ये पाणी टाकायचं नाही. अशा पद्धतीची सुकी भाजी तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. ही भाजी छान अशी मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. सर्वात आधी आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं होतं आणि आता सुद्धा आपण अर्धी वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा आपण यामध्ये 1 वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे 2 वाटी इतकं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपली भाजी फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त घट्टसुद्धा नाही. आता या भाजीवरती आपण झाकण ठेवून छान अशी उकळी येईपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ही भाजी छान अशी 10 मिनटं आपण शिजवून घेऊया. पूर्णपणे 10 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजीसुद्धा आता पूर्णपणे तयार आहे आणि भाजीला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. यामध्ये अगदी थोडीशी कोशिंबीर टाकलेली आहे आणि बघू शकता भाजी किती छान अशी तयार झाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.